तदैव च तुकाराम तथा वंदे वारकरी परंपरा.
जयांचे
क्रिया स्मरण होय सकळ विद्यांच्या ठिकाणा.
तेची वंदो श्री चरणा श्री गुरूंचे जया जने आठवे शब्द सृजी अंगवे
सारस्वता भवे जीवेशी वक्तृत्व आवडपणे अमृताचे
अमृताते वाक्य मने रस होते ओळखणे भावाचे अवतरण अवतरले कोणा
ओळखणे अक्षरासी आता संपूर्ण तत्वबोध.
श्री गुरूंचे पाय
हृदय घेऊन ठाय एवढे भाग्य होय उन्मेषासी ते नमस्कार म्हणे आता.
भगवान पांडुरंग परमात्मा श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय शांतिब्रह्म एकनाथ महाराज आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक अहेतुकी अकारण करुण असीम अपार अशा करुणेनं श्रीमद ज्ञानोबारायद्वारा विरचित ज्ञानेश्वरीचा आपला विचार आपण पाहत आहोत. हा विचार पाहत असताना क्षेत्र निरूपण भगवान परमात्मा करत आहेत. क्षेत्रामध्ये काय काय आहेत सांगितलं. महाभूतान्य अहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकञ्च पंचचेन्द्रिय गोचराः इच्छा द्वेष सुखं दुःखं संघातश्चेतना धृतिः इति क्षेत्र समासेन सविकार मुदावृतम. या दोन श्लोकाद्वारे क्षेत्राचं वर्णन केलं गेलं. मग या दोन श्लोकाद्वारे क्षेत्र वर्णन झालं. क्षेत्र वर्णन झाल्यावर मग आता या क्षेत्रात काय काय आहे सांगितलं की इति क्षेत्रम समासेन सविकारम उदाहृतम. मग आता पहिलं सांगितलं महाभूत आणि अहंकार आणि बुद्धी. महाभूत अहंकार बुद्धी या सात जणांचं कथन केलं. म्हणजे महाभूत एक एकत्रित पाच, बुद्धी आणि अहंकार याचं निरूपण झालं. आता अव्यक्त कशाला म्हणतात त्याचं निरूपण करतात पहा. पै सांख्याच्या सिद्धांती प्रकृती जे महामती तेचे येथे प्रस्तुती अव्यक्त गा. पै हे महामती अर्जुना, सांख्याच्या सिद्धांती जे प्रकृती तेची येथे प्रस्तुती अव्यक्त गा. हे महाबुद्धिमान अर्जुना, सांख्याच्या सिद्धांतामध्ये जी प्रकृती आहे, सांख्यामध्ये जिला प्रकृती म्हणतात तीच या या ठिकाणी प्रस्तुत प्रकरणामध्ये अव्यक्त आहे. म्हणजे सांख्याची प्रकृतीच या ठिकाणी तिला अव्यक्तम असं म्हटलं जातं. शुक्लकृष्णा गती आहे ना, ही शुक्लकृष्णा आणि शुक्ल कृष्ण, अरे गती येते नाही रे आपलं काय, अजामे काम लोहित शुक्ल कृष्ण भवी प्रजा सृजमानाम स्वरूपा, ही अजाय लोहित शुक्ल कृष्ण अशा तीन गुणावाली आहे.
गती हे
मग ही जी प्रकृती आहे तीच यांच्या मतात इथं अव्यक्त शब्दानं घेतलेली आहे. मग आता त्याविषयीच पुन्हा निरूपण करतात माऊली की आणि सांख्य योग मते प्रकृती परिसविली तूते ऐसी दोही परी जेथे विवंचिले. आणि सांख्य योग मते प्रकृती परिसविली तुते, आणि बोलतात सांख्य योग मते, सांख्य मतात आणि योग मतात, कोणकोणत्या मतात?
सांख्य मत आणि योग
आणि सांख्य योग मते आणि सांख्य मतामध्ये व योग मतामध्ये प्रकृती परिसविली तुते, तुला प्रकृती सांगितली. सांख्ययोगात प्रकृतीचं वर्णन केलं आणि योगमतामध्येही प्रकृतीचं वर्णन केलं गेलं.
प्रकृतीचं
आणि सांख्ययोग मते प्रकृती परिसविली तुते, दोन्ही सांगितले. तर कुठे सांगितलेले पाहू आपण. ऐसी दोही परी जेथे विवंचली, अशा दोन्ही प्रकारचा ज्या ठिकाणी विचार केला, विस्ताराने सांगितली, तर मागे जात आहे काय पता नाही. म्हणजे सांख्ययोगामधील प्रकृती तुला सांगितली, अशी दोन्ही प्रकार ज्या ठिकाणी विवंचली, दोन्ही प्रकार ज्या ठिकाणी विस्ताराने सांगितले. मग तीस ते कुठे आहे, कुठं सांगितलं? तर गेले सातव्या अध्यायात. कुठे सांगा बरं, बोला.
भूमिरापो नलो वायु बुद्धिरेव च अहंकार
खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति यम्मे भिन्न प्रकृतिरष्टधा.
भिन्ना न
पुढे अपरियमितस्त्वन्याम
प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो येदं धार्यते जगत्.
जीवभूताम महाबाहो. उत्तम. या दोन श्लोकामध्ये भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धिरेवच या सांख्य आणि योग मतातील प्रकृतीचा विस्तार रूपानं तिथं वर्णन केलं.
त्या ठिकाणी काय काय सांगितलं? एक ते सांगितली प्रकृती म्हणजे अपरा प्रकृती, ती सांख्ययोग मतानुसार सांगितले. आपण आता जर म्हटलं तर तिथे जी प्रकृती घेतली ती कोणती घेतली? ज्ञानोबारायांच्या दृष्टीनं आपला आता विचार झाला तर सांख्ययोग मताच्याच प्रकृतीचं निरूपण तिथं केलंय असं दिसायला लागलं. जे दुजी हे ना, जेथ दुजी जे जीवदशा ती नाव विरेशा अव्यक्त येथ ऐसा पर्याय. जेथ दुजी जे जीवदशा, त्या ठिकाणी दुसरी जी जीव अवस्था होती, हम्म दुसरी जी जीवदशा आहे ती नाव विरेशा, तिलाच काय म्हणतात? बोला की अरे हे विरेशा, ती नाव अव्यक्त किंवा है ना, तिलाच नाव अव्यक्त असा पर्याय हा आहे.
वीरेश.
हा पर्याय आहे. पहिली अपरा प्रकृती सांगितली आणि दुसरी परा प्रकृती सांगितली. अपरा प्रकृतीमध्ये तर भूमिरापो नलो वायु खम मनोबुद्धिरेवच आले काय? बुद्ध भूमी रापो नलो वायु खम मन बुद्धी खम मनोबुद्धी रेवच अहंकार हे सेपरेटच आहे. म्हणजे अहंकार सुद्धा वेगळा झाला आहे की नाही? आणि राहिली जीव अवस्था, तिला इथं अव्यक्त म्हटलं. अव्यक्त ऐसा पर्याय का. सांख्य मतात तिलाही प्रकृतीच म्हटलं ना तिला भगवंतानं, तिलाही प्रकृती म्हटलं, पण तीच जीवरूपा प्रकृती या ठिकाणी अव्यक्त पदाने ग्रहण केलेली आहे. बर, तरी पाहलया रजनी तारा लोपती गगनी का हरपे अस्तमाने भूतक्रिया. उदाहरण देऊन सांगतात, तरी गगनी रजनी पाहलया, रात्र उजाडल्यानंतर, रात्र संपल्यानंतर गगनी तारा लोपती, काय सांगितलं? आकाशामध्ये तारे लुप्त होतात. का हारपे अस्तमाने भूतक्रिया किंवा भूतक्रिया अस्तमाने हारपे, आणि तोच त्याच सूर्याचा अस्त झाला असता भूतक्रिया हारपे. संपूर्ण प्राण्यांच्या क्रिया हारपतात, म्हणजे सगळे का काम बंद पडतात. आता पूर्वी वेगळं होतं, आता कसं झालं की अस्तमानी नाही, अस्तमानी क्रिया आरंभ आरंभ होतात आणि दिवसा झोपावं लागतं है ना. दिवसा झोपतात आणि रात्री क्रिया करतात, उलट आहे.
पण भगवान बोलतात किंवा ना तरी देह गेलिया पाठी देहादिक किरीटी उपाधी लपे पोटी कृतकर्माच्या. सांगतात ना तरी देह गेलिया पाठे किंवा देह गेल्यानंतर, न पाठे म्हणजे नंतर, हे किरीटी हे कि किरीटधारी अर्जुना ना तरी म्हणजे किंवा देह गेल्या पाठे देह गेल्यानंतर देहादिक उपाधी कृतकर्माच्या पोटी लपे, देह इत्यादी उपाध्या केलेल्या कर्माच्या पोटात लीन होऊन जातात. म्हणजे हे देहादिक राहत नाहीत, ज्यानं हे कर्म केलं त्यांच्याच पोटात लीन होऊन जातात. भूतादिकामध्ये या प्रकृतीमध्ये सगळ्या या देहादिक उपाध्या लीन होऊन जातात. मग देहादिक उपाध्या लीन झाल्या त्यावेळेस काय होतं पहा सांगतात, का बीज मुद्रे आणतो थोके तरू समजतो का वस्त्रपन तंतो दशे राहे. का बीज मुद्रे आतो किंवा बीजाच्या आकारात, बीजाची मुद्रा म्हणजे जे बीजाचं स्वरूप असतं मुद्रेसारखं बंद बीज है ना, तशी मुद्रा म्हणजे आपण एकदम हाताची मुद्रा, पण बीजेच्या मुद्र्या त्या बीजाच्या आतमध्ये समजतो तरी था थोके संपूर्ण वृक्ष थांबून राहतो. बीजामध्ये संपूर्ण वृक्ष निहित असतो. किंवा वस्त्रपण तंतु दशेर आहे, वस्त्र हे तंतूच्या अवस्थेत राहतं, म्हणजे वस्त्र हे तंतूमध्ये निवास करतं. जसा बीजामध्ये वृक्ष वस्त्रामध्ये तंतू राहतो त्याप्रमाणे हे संपूर्ण जगत महाभूत ज्याच्यामध्ये निवास करतात ती म्हणजे प्रकृती. त्यालाच काय म्हटलं जातं, ते लिहितात तैसे सांडोनिया स्थूळ धर्म महाभूते भूत संग्राम लया जाती सूक्ष्म होऊन जेथ. तैसे सांडुनी स्थूळ धर्म त्याप्रमाणे महाभूते स्थूळ धर्म सांडूनिया, हे सगळे आपला आपला स्थूल धर्म सोडून देऊन सगळा भूत समुदाय प्राणी समुदाय जेथलया जाती सूक्ष्म होऊन जेथलया जाती सूक्ष्म होऊन ज्या ठिकाणी लीन होतात तिलाच नाव आहे अव्यक्त. अर्जुना तया नावे अव्यक्त हे जाणावे, आता ऐका गवे इंद्रिय भेतो. अर्जुना त्या नावालाच हं? त्यालाच अव्यक्त असं म्हणतात. आता आघवे इंद्रिय भेद ऐक, संपूर्ण इंद्रिय भेद इंद्रिय विशेष तू त्याला श्रवण कर. तर या ठिकाणी यद्यपि प्रकृती सांगितली, अपरा प्रकृती परा प्रकृती, भूमिरापो नलो वायु खम मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा, ही अपरा प्रकृती सांगितली है ना.
अपरेय
आणि जीवभूता महाबाहो येदम धार्यते जगत. आता जीवरूपा आभासात्मिका म्हटली, पण तिच्यामध्ये आता त्याच्यात आणि याच्यात जर पाहिलं तर भरपूर तफावत होत आहे. सिद्ध व्हायला थोडी अडचण येऊ लागली, कारण की हे सगळे भूतग्राम भूतसमुदाय जीवरूपी प्रकृतीत लीन नाही होत. का होतात? या मायारूपी प्रकृतीत तिच्यात लीन होतात ना. आणि मग सांख्याच्या सिद्धांताप्रमाणे, म्हणजे मला शंका इथे अशी होते, सांख्याच्या सिद्धांताप्रमाणे योगाच्या सिद्धांताप्रमाणे जर इथं प्रकृती ती प्रकृती या ठिकाणी घेतली तर तिला जीवरूप म्हणता येत नाही. हम्म सांख्यामध्ये प्रकृती वेगळी आहे, प्रकृती ही वेगळी आहे आणि दुसरी सांख्याच्या सिद्धांतात पुरुष वेगळा आहे. पुरुष तो जीवरूप आहे. हम्म पुरुष जीवरूप झाला आणि त्या जीवरूप प्रकृतीत पुरुषात हे सगळं लीन होत नाही आणि सगळे महाभूत लीन होतात मूळ प्रकृतीमध्ये. मूळ प्रकृती घेतली चालते, पण तिथं जीवरूप म्हटलं तर संभवत नाही. जीवभूता महाबाहो, जीवभूता असं म्हटलं, मग जीवभूताचा जीवरूपा,
आणि त्याचं तेच मूळ प्रकृती विकृती मधाच्या प्रकृती विकृती लय प्रक्रिया मूळ प्रकृती.
हां हां ते सिद्ध नाही. इथं जे आता माऊली बोलतात ना, याचं आणि मागच्याचं त्या बोलण्याशी सुसंगतता होई नाही म्हटलं मी. त्या निरूपणाशी आणि या निरूपणाशी सुसंगतता येईनासी दिसते. मग आपण पाहू, एक मिनिट थांब बरं. सांख्याची जी प्रकृती आहे तिला मागे जीव नाव दिलंय, मग ती चिदाभास रूपा प्रकाश रूपा प्रकृती नाही घ्यायची, ती जड प्रकृतीच घ्यायची. पण तिला नाव जीव आहे, कारण की तिच्यामुळे जीव जगतो म्हणून जीव म्हणू. आपण व्युत्पत्ती वेगळी करू. जीव्यते है ना, अन्यते उपभोग्यते अनेन सह जीव किंवा यया सा जीव, म्हणजे तिचं नाव जीव आहे. चिदाभासात्मिका प्रकृती या शब्दानुसार आपल्याला घेता येत नाही. आणि ती माझी प्रकृती. मग आता पराप्रकृती झाली, कारण की या ठिकाणी सांख्य मतामध्ये काही पदार्थ प्रकृती, काही प्रकृती विकृती आहे. मग याच्यात मन अधिक यांनी घेतलंय. मग महत आपण त्याला महाभूतान्य अहंकारो बुद्धिरव्यक्त, हे जे आठ आहेत तसं तन्मात्रा आहेत. तन्मात्रा रूपाने आपण या पाच भूतांना घेऊ है ना. अहंकार, बुद्धी आणि एक मन, एवढे तीन. हे अपरा प्रकृती काय म्हटलं, कारण ते सगळ्यांचं मूळ नाही म्हणून, म्हणून तिला अपारा प्रकृती म्हणतात. आणि जी मूळ प्रकृती आहे तिला प्र पराप्रकृती म्हटलं, सगळ्यांचं कारण असल्यामुळे, आणि तिला बस जीवरूपा नाव दिलं. य य इदम सर्वम जगत धार्यते, जिनं हे संपूर्ण जगत जिच्यामध्ये स्थित आहे, धारण केलं जातं. मूळ प्रकृतीनं मूळ प्रकृती धारण करते, हे चालेल, याच्यामध्ये काय ओढून ताडून इकडे तिकडे लावण्यात अर्थ नाही म्हणून. आणि तिला नाव जीव आहे. चेतनात्मिका घ्यायची नाही, जडच घ्यायची आहे त्यांच्यानुसार प्रकृती. आणि तिच्यात सगळ्या या संपूर्ण जगाचा लय होतो आहे की नाही, त्या मूळ प्रकृतीत लय होतो, तीच घ्यायची. एक लक्षात ठेवा, आता कोणी तुम्हाला म्हटलं की हे एकदम धार्यते जगत, इथं जी पराप्रकृती आहे तिनं काय घ्यायचं, आपण स्पष्ट ह्या ओव्या कंठस्थ करून ठेवायच्या आणि सांगायचं. आणि पै सांख्याची या सिद्धांत प्रकृतीचे महामती तेची येत प्रस्तुती अव्यक्त गा. मग ती कोणती? आणि सांख्य योगमते प्रकृती परसविले धुत ऐसी दोही परी जेथे विवंचले जेथ दुजी जे जीवदशा ते नाव वीरेशा अव्यक्त येथ ऐसा पर्याय. त्यालाच काय म्हटलं जातं? अव्यक्त. या ओव्यांचं प्रमाण देऊन आपल्याला तिथं मूळ प्रकृती घ्यायची आहे. ठीक ना, कळतंय? पुढे अर्जुना तया नावे अव्यक्त हे जाणावे, आता ऐका घवे इंद्रिय भेदो. अर्जुना त्याच त्यालाच अव्यक्त असं समजावं. आता तू इंद्रियांचा भेद ऐक, इंद्रियांचा विशेष ऐक. आणि इंद्रियांचं निरूपण करतात इंद्रिय आणि दश या पदाचं व्याख्यान आहे.
तरी श्रवण नयन त्वचा घ्राण रसन हे जाण ज्ञान करणे पांचे. हो कंठस्थ करायला सोपं आहे. काय काय? तरी श्रवण नयन त्वचा घ्राण रसन, श्रवणेंद्रिय नय नयनेंद्रिय त्वगेंद्रिय घ्राणेंद्रिय आणि रसनेंद्रिय हे जाण ज्ञान करणे पाचे. ही पाच कर्मे ज्ञानेंद्रिय आहेत. ती तत्व मेळापंकी सुखदुःखांची उखी विखी बुद्धी करीते मुखी पांचे. ही तत्व मेळापंकी हे सगळी तत्वां या सर्वांच्या तत्वांच्या समुदाय काय करतो तर सांगतात सुखदुःखाची उखी विखी, सुखदुःखाची वाटाघाट हे ना, ही पांचे बुद्धिमुखी करीती. हे सगळे सुखदुःखांचे वा वाटाघाट करणारे जी बुद्धी, त्या बुद्धीच्या तोंडात बुद्धीच्या मुखाने हे सगळ्या सुखदुःखांची वाटाघाट हे सगळे इंद्रिय करतात. कारण की हे इंद्रिय या बुद्धीच्या समुदायाद्वारे सुखदुःखाची वाटाघाट करत राहतात. कारण की या तत्व इंद्रियांच्या द्वारेच बुद्धी सुखदुःखांची वाटाघाट करते, निवाडा करते. म्हणजे या बुद्धीचं कार्य सांगितलं. पुढे सांगतात की मग वाचा आणि कर चरणाने अधोद्वार पायू हे प्रकार पाचानेक. मग वाचा आणि हात, चरण आणि पा, वाणी, हात, पाय, गुदद्वार, पायू, जननेंद्रिय, नाही नाही हां, अधोद्वार पायू हे प्रकार पाच आणि ख आहे की नाही. अधोद्वार म्हणजे उपस्थ. हे आणखी पाच कर्मेंद्रिय आहेत, तेच सांगितलं. कर्मेंद्रिय मणिपती ती ये जाणी जती ऐके कैवल्यपती सांगत असे. हे कैवल्यपती ते <laughs> कैवल्यपती नाही, कर्मेंद्रिय यांना कर्मेंद्रिय असं म्हणतात हे ना. ती ये जाणे जाते, ती यांना समजलं जातं. या प्रकारे कैवल्यपती सांगी जती ऐके, कैवल्याचे पती भगवान श्रीकृष्ण सांगतात हे धृतराष्ट्रा ऐक, असं संजय म्हणतो. हं?
परिसा आता पुढेपणे मन ते ऐसे. आता असू द्या एकंच आपण किती फास्ट घेतला तरी आपल्या ओळ्या पूर्ण होणार नाहीत आज, म्हणून असू द्या. एकंच या पदाचं व्याख्यान करणार आहेत. इथून पुढे मनाचं वर्णन करतात. एवं दहाही करणे सांगितली देव म्हणे. राहिली की एक पै प्राणाची अंतौरी क्रियाशक्ती जी शरीरी ते चिरिगे निगे द्वारे पांचे हे परण परंतु प्राणाच्या अंतोरी म्हणजे प्राणाची बायको लिहिली आहे. जी क्रियाशक्ती शरीरामध्ये आहे तीची रिगी निगी हे पांचद्वारी तीच या पाच द्वाराबरे द्वारा द्वारांद्वारे बाहेर जाणं आणि आत येणं करत राहते. क्रियाशक्ती या इंद्रियांद्वारेच बाहेर जाणं आत येणं काम करते. म्हणून एवं दाही करणे सांगितले देव म्हणे. या प्रकारे दहा इंद्रिय तुला सांगितली असे भगवान परमात्मा म्हणतात. आणि भगवान पर परमात्मा पुढे अर्जुना बोल अर्जुनाला सांगतात की परिस आता पुढेपणे म्हणते ऐसे. आता स्पष्ट रूपानं मन ते अशा प्रकारचं आहे ते तू समजून घे, पण ते पाहू आपण उद्या. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते.
पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती.